श्री स्वामी समर्थ. भगवान भोलेनाथाचे शिवपुराणानुसार रोगमुक्तीसाठी तसेच सर्व समस्यांसाठी 20 तोडगे. 1. बेलफळाच्या राखेचा सर्वोत्तम उपाय. समजा तुमच्या जीवनात एखादी मोठी अडचण किंवा समस्या आली, जसे एखाद्याने पैसे खर्च केले किंवा व्यवसाय नीट चालत नाही, पैशाची तीव्र कमतरता आहे इत्यादी, तर बेलफळ आणा. तो फोडून आतील लगदा बाहेर काढून वाळवा. वाळवल्यावर जाळून त्याची राख तयार करावी. आता ते कपड्यात भरून श्री चंपेश्वर महादेवाच्या नावाने शंकराच्या शिवलिंगावर अभिषेक करा. अर्पण केलेली थोडी राख घ्या आणि घरी आणा. समजा कोणी तुमचे पैसे खाण्याचा प्रयत्न करत असेल तर श्री चंपेश्वर महादेवाचे नाव घेऊन या राखेचा थोडासा भाग त्या व्यक्तीच्या दारात पोहोचवण्याचा प्रयत्न करा. किंवा जर तुमचा व्यवसाय चालत नसेल तर तुमच्या दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी किंवा काउंटरवर कुठेही थोडी राख ठेवावी. सोबत एक पांढरे फूल श्री चंपेश्वर महादेवाचे नाव घेऊन 7 दिवस ठेवा आणि पहा, सकारात्मक परिणाम मिळतील. इतर कोणत्याही मोठ्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही या उपायाचा वापर करू शकता. 2. झोप येत नसेल तर शिव महापुराणातील हे उपाय करा. रात्री झोपताना कंबर किंवा मणका दुखत असेल तर शंकराच्या शिवलिंगाला विषकर्मेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याचे एक लोटा जल अर्पण करा. त्यात 5 बेलाची पाने आणि 3 शमीची पाने घाला. नंतर हे पाणी शिवलिंगावर अर्पण करत असताना एका भांड्यात भरून घ्या आणि घरी न्या. रात्री झोपण्यापूर्वी विषकर्मेश्वर महादेवाच्या नावाने हे पाणी प्यावे. रात्रीच्या वेळी कंबर किंवा हाडे दुखणार नाहीत. 3. ज्यांना नीट झोप येत नाही किंवा गोळी घेतल्यावर झोपावे लागते त्यांनी झोपण्यापूर्वी भगवान शंकराच्या 5 कन्यांचे जया, विषहरा, श्यामलीबारी, दोलती आणि देव नामस्मरण प्रत्येकी 11 वेळा करावे. अंथरुणावर हातात थोडे पाणी घ्या आणि शंकरजीच्या 5 मुलींच्या नावाचा उच्चार करत राहा आणि श्वास घेत राहा. पाण्याचे आचमन करा. जसे जया म्हणाल्यास एक आचमन, नंतर विषहरा आणि दुसरं आचमन केल्यास त्याचप्रमाणे पाचही मुलींची नावे घेऊन प्रत्येकाच्या नावाने आचमन म्हटल्यावर झोपी जा. त्यानंतर तुम्हाला इतकी झोप येईल की सकाळी तुमचे डोळे उघडतील.
4. तुमचे कोणतेही महत्त्वाचे काम पूर्ण होत नसेल, जसे परीक्षा होत नसेल किंवा मुलाखत होत नसेल किंवा तुमचे काही विशेष काम अडकले असेल तर पाण्याच्या कलशात लाल चंदन मिसळून शंकरजींना प्रार्थना करा. लाल चंदन उपलब्ध नसल्यास बेलपत्राच्या झाडाची मूळ बारीक करून त्यापासून चंदन करा आणि ते चंदन पाण्यात मिसळून शिवलिंगाला अर्पण करा. जर झाडाची मुळंही सापडली नाही तर सफरचंदाच्या झाडाची देठ सुकवून बारीक करून चंदन तयार करून पाण्यात मिसळून अर्पण करा. जेव्हा शिवशक्ती तुम्हाला भेटेल तेव्हा तुमचे कार्यही शिवशक्तीने पूर्ण होईल. 5. बोलता बोलता एखादी व्यक्ती अडखळली किंवा अडकली तर एक बेलाचे फळ घ्या आणि हळूहळू फोडा. नंतर आतील लगदा नीट काढा आणि फळाची वाटी नीट स्वच्छ करा. 5 सोमवारी या बेलाच्या फळाची वाटी पाण्याने भरून ती भगवान शंकराला अर्पण करा आणि शिवलिंगाच्या खाली एक पात्र ठेवा, जेणेकरून तुम्ही अर्पण करत असलेले पाणी पात्रात पडेल. भांड्यात गोळा केलेले पाणी घरी आणा. श्री शिवाय नमस्तुभ्यं मंत्राचा उच्चार करत तोत्रा करणाऱ्या व्यक्तीला हे पाणी द्यायला सुरुवात करा. हे उपाय सोमवारीच करावे लागतात आणि पाणी सोमवारीच द्यावे लागते. हे पाणी इतर कोणत्याही दिवशी देऊ नये. 5 सोमवारी हे उपाय केल्याने बोलण्यातील तोत्रेपणा थांबेल. 6. वैशाख महिन्यात जो एक बेल फळ भगवान शंकराला अर्पण करतो त्याला 1000 अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य फळ मिळते. 7. ज्या व्यक्तीला त्वचारोग आहे, त्वचा पांढरी झाली आहे किंवा लालसर आल्यास खाज सुटते, त्यांनी शेणाची पोळी जाळून राख तयार करावी. शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराच्या शिवलिंगावर भस्म अर्पण करा. आता ही राख काढून घरी आणावी आणि त्वचा रोग झालेल्या व्यक्तीने ती राख बादलीभर पाण्यात टाकून रात्री आंघोळ करावी, तर त्वचाविकार 3 ते 4 दिवसात बरा होऊ लागतो. 8. जर तुम्हाला दीर्घकाळ घराबाहेर जावे लागत असेल आणि घराला कुलूप कसे लावायचे असा प्रश्न तुम्हाला पडत असेल तर तांब्याचे भांडे पाण्याने भरा आणि त्यात थोडे पाणी टाका असे शिवमहापुराणात लिहिलेले आहे. यामध्ये काळे तीळ टाका, भूतेश्वर शिवाच्या नावाने ठेवा, कलशावर थाळीने झाका, तो कलश घराच्या कोणत्याही भागात ठेवा. तुम्हाला जिथे जायचे आहे तेथे मोकळ्या मनाने जा. त्या घरात पाऊल ठेवण्याची कोणाचीच ताकद नाही आणि चुकूनही कोणी पाऊल टाकले तर त्याची मानसिक स्थिती 21 ते 22 दिवसात बिघडते आणि तो वेड्यासारखा इकडे तिकडे फिरताना दिसतो. 9. एक बेल फळ घ्या आणि त्यातील गर बाहेर काढा. त्यात साखर मिसळून तो लगदा तयार करा आणि हा लगदा ज्या बेलफळातून लगदा काढला आहे त्या फळात भरा. आता हे फळ हातात घेऊन संपूर्ण घरात फिरवा आणि घरातील प्रत्येक सदस्याच्या हाताने फळाला स्पर्श करा. आता पिंपळाच्या झाडाखाली एक छोटा खड्डा खाणून त्या खड्ड्यामध्ये फळ पुरून टाका. हा उपाय फक्त एका अमावस्येला करावा लागतो. पितृदोष असो, वास्तुदोष असो, कालसर्पदोष असो, सर्व काही नाहीसे होईल आणि आपले घरगुती कार्य सफल होऊ लागते. 10. कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी स्थानिक गायीचे थोडे दूध आणा. दूध स्थानिक गायीच्या पुढील 2 कासाचे असावे. त्यासाठी गोठ्यात जाऊन स्वतः व्यक्त केलेले दूध घ्यावे लागेल. आता तुम्ही आणलेल्या दुधापासून काहीतरी गोड बनवा. काही गोड बनवता येत नसेल तर त्यात साखर किंवा गूळ घाला. पौर्णिमेच्या रात्री 12 वाजता भगवान चंद्रदेवांच्या सानिध्यात मानसिकदृष्ट्या दुर्बल बालक किंवा व्यक्तीला ते दूध किंवा मिठाई सेवन करा. हे उपाय फक्त एकदा केल्याने तुमची समजूतदारपणा कामाला लागेल, विस्मरणाचा आजार दूर होईल आणि अभ्यासात कमकुवत मुलंही हुशार होतील. 11. मायग्रेनच्या समस्येपासून मुक्ती होण्यासाठी उपाय. सोमवारी अष्टमीच्या दिवशी शंकराच्या मंदिरात 7 किंवा 5 लवंगा घेऊन जा आणि माता अशोक सुंदरी असलेल्या ठिकाणी त्या लवंगा अर्पण करा. त्यानंतर सर्व लवंगा उचलून घरी आणा. रोज सकाळी आंघोळ न करता किंवा तोंड न धुता घराच्या उंबरठ्यावर किंवा शिव मंदिराच्या उंबरठ्यावर उभे राहून लवंगा चाकून खावी. जसे तुम्ही आज एक लवंग खाल्ली तर दुसरी लवंग उद्या आणि तिसरी परवा खावी लागेल. तुमच्या आयुष्यात तुम्हाला डोकेदुखी किंवा मायग्रेनची समस्या कधीच होणार नाही. 12. रोगांपासून मुक्तीसाठी शिवमहापुराणातील उपाय. समजा एखाद्या व्यक्तीला किंवा मुलाला खूप ताप येत असेल आणि डॉक्टरकडे जाण्यास किंवा औषध आणण्यास उशीर होत असेल तर एक भांडे पाणी आणि रिकामे भांडे घेऊन भगवान शिवाच्या मंदिरात जावे. डाव्या हाताला पाण्याचा कलश ठेवा आणि उजव्या हाताने कलश झाकून मंदिरात न्या. उत्तर दिशेकडे मुख करून शंकरजींना कलशातून पाणी अर्पण करा. शिवलिंगावरून पाणी खाली पडलेल्या जागेच्या खाली तुम्ही घेतलेले रिकामे भांडे ठेवा, जेणेकरून पाणी त्या पात्रात पडेल. आता हे पाणी घरी घेऊन बादलीत टाका. थोडे जास्त पाणी घेऊन ताप आलेल्या व्यक्तीला आंघोळ घालावी. 15 ते 20 मिनिटात ताप उतरण्यास सुरुवात होईल.
13. व्हेंटिलेटरवर असताना जीव वाचवण्याचे उपाय. घरातील कोणी गंभीर आजारी असेल किंवा व्हेंटिलेटरवर असेल आणि जगण्याची आशा नसेल तर एकदा हे उपाय करून पहा. 2 कलश घ्या, एक दुधाने आणि दुसरे पाण्याने भरा. दोन्ही कलशांमध्ये 5-5 बेलाची पाने टाका. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन आजारी आणि आजारी व्यक्तीचे नाव व गोत्र म्हटल्यावर श्री तुंबरुकाजीचे नामस्मरण करून श्री शिवाय नमस्तुभ्यम असा जप करून शंकराच्या शिवलिंगावर जल अर्पण करावे. दिवसातून 3 वेळा प्रदोष काळात सकाळ, दुपार आणि संध्याकाळ जल अर्पण करा. आजारी व्यक्तीची तब्येत 3 दिवसात सुधारण्यास सुरुवात होईल. 14. शरीराच्या अवयवांच्या वेदनांवर उपाय. घरात एखादी व्यक्ती आजारी पडली असेल, एखाद्याचे गुडघे दुखत असतील, पाठ, कंबर, खांदा किंवा डोळे दुखत असेल किंवा डोळ्यात जळजळ होत असेल किंवा शरीरात काही त्रास होत असेल तर त्या दिवशी सोमवारी अष्टमी येते, त्या दिवशी ह्या 14 दाणे हरभरा घेऊन त्या व्यक्तीवर 14 वेळा उतरवा. 14व्या दिवशी 14 दाणे हरभरा घेऊन त्या व्यक्तीवर 14 वेळा उतरवा आणि भगवान शंकराचे नामस्मरण करा. आता भगवान शंकराच्या शिवलिंगाला डाळी अर्पण करा. या उपायाचा अवलंब केल्याने माणसाचे सर्व प्रकारचे रोग आणि वेदना कायमचे थांबतात. 15. कॅन्सरसारखा मोठा आजारावर उपाय. जर एखाद्या व्यक्तीला कर्करोगासारखा गंभीर आजाराने ग्रस्त केलेले असेल तर त्या व्यक्तीने दररोज किमान 11 वेळा कुंदकेश्वर महादेवाचे नामस्मरण करावे किंवा कुंदकेश्वर महादेवाचे नामस्मरण करताना कलशात पाणी घेऊन शिवलिंगाला अर्पण करावे. याचा वापर करून आणि त्या पाण्याने स्वतःच्या अंगावर शिंपडावे. असे केल्याने व्यक्ती लवकर निरोगी होऊ लागतो. मीठ तुमच्या घरात सुख समृद्धी आणण्यासाठी आणि वाईट काळापासून बचाव करण्यासाठी मीठ दान करा. तीळ आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि अडचणींचा सामना करण्यासाठी तिळाचे दान करा. यामुळे मृत्यूची भीतीही दूर होते. 17. तूप. जे लोक वारंवार आजारी पडतात किंवा शारीरिक दुर्बलतेने त्रस्त असतात त्यांनी तूप दान करावे.
18. कपडे. शिवपुराणानुसार नवीन किंवा जुने कपडे दान केल्याने तुमचे आयुर्मान वाढते आणि तुमचे आरोग्य चांगले राहते. 19. धान्य. तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासू नये अशी तुमची इच्छा असेल तर धान्य दान करा. 20. गुळ. गुळाचे दान केल्याने आपल्याला शुद्ध व इच्छित अन्न मिळते. श्री स्वामी समर्थ.